नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त Atul Gaikwad, तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आत्ताचा ब्लॉग बनवतोय मी. ही समोर दिसते ना सगळी ज्वारी, ही ज्वारी घरची ज्वारी आहे. ज्वारी दगडी जातीची ज्वारी आहे. आमच्याकडे दगडी आणि गुंड जातीची ज्वारी पेरत असतात मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सोलापूर जिल्हा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये दगडी आणि गुंड जातीची ज्वारी जास्त प्रमाणात पेरली जाते. त्याचबरोबर त्या हुरडा पार्टीसाठी फक्त गुळभेंडी म्हणून पेरली जाते. गुळभेंडी आहे पण पलीकडल्या बाजूला पेरलेलं आहे, ती सेपरेट फक्त हुरड्यासाठी पेरलेलं आहे. तर ही जी आहे ती दगडी जातीची पेरलेली आहे आणि पलीकडे आणखी नाही ती गुंड जातीची आहे. ती गुंड कमी पेरली पण दगडी आम्ही भरपूर पेरलेले आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपण ज्वारी खातो तर ती ज्वारी आपल्याला ओळखता आली पाहिजे, कशी ज्वारी आहे काय आहे ते आपल्याला सगळं ओळखता आलं पाहिजे. तुम्हाला आता मी जवळ जाऊन दाखवणार आहे. ही जी कणसं दिसतात सगळी ती आपली घरची ज्वारी आहे, काय अडचण नाही. तर ही ज्वारी कशी आहे तर तुम्हाला मी जवळ जाऊन त्याचं कणीस दाखवतो. दगडी जातीचं कसं कणीस असतं हे तुम्हाला दाखवतोय. चला इकडे या, तुम्हाला दाखवतोय आता. तर मित्रांनो आपण आता इथं कणसं घेऊया. हे बघा, ही बघा आता ही कणसं आहेत आपली. ही ही कणीस घ्या, हे बघा. आता ही जी कणस आहेत मित्रांनो, ही जो आता हे मोठं कणीस घेऊया जरा. तर हे तुम्ही कणीस बघा, तुम्हाला दाखवतोय. हे जे कणीस आहे हे दगडी जातीचं जे कणीस असतं आणि त्या कणसाची जी ही मोठी ही ह्याला इतकं घट्ट राहतं हे कणीस जे आहे, तर हे कणीस एवढं घट्ट राहतं की झाड असतं. आता हे थोडंसं हिरवं आहे आणखीन, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये बोट जातं, पण जेव्हा हे वाळलं जातं तेव्हा वाळल्यानंतर ह्याच्यामध्ये असं बोट जायला सुद्धा मुश्किल होतं, इतकं घट्ट असतं. कारण ही दगडी जातीची ज्वारी आहे. तसंच गुंड जातीचं सुद्धा हे असंच राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मालदांडे जातीची जी ज्वारी आहे ते मालदांडेच्या जातीचं जे कणीस असतं ते असं थोडंसं विस्कटलेलं कणीस असतं. ज्वारी त्याची बिये जे आहेत ते बिया ह्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या राहतात, पांढऱ्या शुभ्र असतात, पण ती संकरित जात आहे. ही जी आहे ती गावरान जात आहे. तर मित्रांनो ही तुम्हाला आमच्या शेतातली ज्वारी आहे. आता ही हुरडा झाला हिचा, पक्व झाले चांगलं. आणि आता काही दिवसात आता आम्ही पाणी बंद केलं हिचं. पाणी बंद केलं म्हणलं की ती पाणी त्याला कमी पडलं आता की ती ओढून घेऊन बरोबर ही ज्वारी जी आहे ती पक्व बनते लवकर. तर मित्रांनो आता तुम्हाला मी ज्वारी दाखवतो आमची ही. हे बघा आतमध्ये थोडंसं पडलंय जरा, ही आतमध्ये बघा, तुम्हाला दिसतंय का बघा, ही आतमध्ये वाऱ्यानं पडली ज्वारी, जरा उंच वाढली आणि वाऱ्यानं पडलेले. तर मित्रांनो ज्वारी चांगली आली, पक्षी वगैरे काय आणखीन त्रास देत नाहीत. पक्षीनं खाल्ली तरी किती खाणार आहेत पक्षी, काय अडचण नाही, कारण सगळीकडे ज्वारी. आता तुम्हाला ह्या बाजूला मी दाखवतो मित्रांनो या. तर ही ज्वारी आहे, ही आणखीन आता ह्याला कणसाने आलेली नाहीत. ही बारकी, ही गॅरंटी नाही, ही निघल ज्वारी तोपर्यंत ही काय ह्याला कणीस येणार नाही. या पुढं पुढे या, हळूहळू तुम्हाला मी दाखवतो आता. तर ही अशी ज्वारी आहे, साईडनं रस्ता आहे. या बघा इथं आता थोडंसं काय झालंय की चढावर असल्यामुळे ह्याला पाणी मिळालं नाही, त्याच्यामुळे इथलं बाटोक बिटोक सगळं काढून टाकले ही. आणि तिथून पुढे सगळी हिरवीगार ज्वारी आहे. तर मित्रांनो ही अशी आमची ज्वारी आहे. आणि ही शेजारी थोडंसं पडीक पडले, त्याचं काही नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय काही? तर ही जी ज्वारी आहे ही सगळी दगडी जातीची ज्वारी आहे. तर मित्रांनो, समजून घ्या, ज्वारी घ्यायची असेल तर फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्वारी घ्यायची, ओरिजिनल ब्रँड ज्वारी. आणि व्यापाऱ्याकडनं कुठल्या घेऊ नका, फक्त ओनली शेतकऱ्याकडनं ज्वारी घ्या. शेतकऱ्याकडे घेतलेली ज्वारी तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीची, चांगल्या क्वालिटीची ओके ज्वारी मिळेल. व्यापारी बसे घेतली की तुम्ही ज्वारी व्यापारीजवळची मिक्सिंग ज्वारी मिळते, मिक्सिंग. त्याला ज्वारीमध्ये त्यांनी जुनी ज्वारी मिसळलेली असते, खोल पडलेली ज्वारी असते किंवा मग हायब्रिड तरी मिसळलेली असते, असे मिक्स करून विकतात. दिसायला पांढरी शुभ्र जरी दिसत असली तरी हायब्रिड जातीची, हायब्रिड पण हायब्रिड एक सेपरेट आहे, ते हायब्रिडसुद्धा ज्वारीसारखं दिसतं मित्रांनो. चला तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.